सद्गुरू उर्फ Jaggi Vasudev या सद्गुरूंवरती आजवर मोठमोठे आरोप झाले, पण त्यांची लोकप्रियता थोडीही कमी झाली नाही. अलीकडे एक आरोप झालेला की त्यांच्या आश्रमात दोन मुलींना बळजबरी ठेवण्यात आलंय, संन्यास घेण्यासाठी त्यांचा ब्रेन वॉश केला गेला. या आरोपांमधनं सद्गुरू सही सलामत सुटले, पण एक आरोप आजही सद्गुरूंवर होतो, तो म्हणजे सद्गुरूंनी त्यांच्या पत्नीला संपवलं. त्यावरती सद्गुरू काही काळ तुरुंगातही जाऊन आले, पण त्यातूनही ते सही सलामत सुटले. त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या पत्नीनं समाधी घेतली होती. हे खरं आहे का? कारण त्यांच्या पत्नीनं घेतलेल्या समाधीवरती आजही शंका घेतली जाते. त्यांच्या पत्नीचं समाधी घेणं म्हणजे यात एक वेगळीच मिस्ट्री दिसते आणि हीच मिस्ट्री काय ते सांगते. सद्गुरूंच्या पत्नीचं नाव विजय कुमारी, ज्यांना विजी असं देखील म्हटलं जायचं. पण त्यांच्या आधी सद्गुरू नेमके कोण आहेत त्यांची स्टोरी पाहायला लागेल. Jaggi Vasudev हे मूळचे कर्नाटक राज्यातील म्हैसूर शहरात एका तेलुगू घराण्यातले. वयाच्या 11व्या वर्षी जग्गू मालाडीहल्ली स्वामी यांच्या सहवासात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी योगाभ्यास सुरू केला. 1982 पासून ते दक्षिण भारतात योग शिकवत होते. त्यांचं इंग्लिश भारी आहे कारण त्यांनी इंग्रजी लिटरेचरमध्ये डिग्री पूर्ण केली. या शिक्षणानंतर करिअर म्हणून योग अभ्यास त्यांनी शिकवला. पण एकदा भारत नेपाळच्या सीमारेषेवरती पासपोर्ट नसल्यामुळे त्यांना अडवण्यात आलेलं. मग त्यांनी खूप पैसे कमवायचे असा निर्धार मनाशी पक्का केला आणि त्यासाठी काही उद्योग व्यवसाय सुरू केले, जसं की पोल्ट्री फार्म, बांधकाम व्यवसाय, पण त्यात ते फेल झाले. मग त्यांनी पुढचा बिझनेस सुरू केला आणि अशातच त्यांनी ईशा फाउंडेशनची स्थापना केली, जी योग शिबिर चालवते. ईशा फाउंडेशन भारतात तर आहेच, शिवाय अमेरिका, इंग्लंड, लेबनन, सिंगापूर आणि ऑस्ट्रेलिया या देशातही योगा शिकवते. यामुळे सद्गुरू भारतातच नाही तर विदेशातही फेमस झाले. खूप कमी काळात त्यांनी साम्राज्य उभं केलं. त्यांची श्रीमंती, अनेक महागड्या बाईक्स यामुळे त्यांच्या साम्राज्यावरती अनेकांनी प्रश्न देखील उपस्थित केले. सद्गुरूच नाही, अनेक महाराजांच्या आणि महंतांच्या श्रीमंतीवरती प्रश्न उपस्थित केले जातात, त्या प्रश्नांची उत्तरं मात्र मिळत नाहीत. असो, मूळ मुद्द्यावरती येऊया. तो मुद्दा म्हणजे त्यांच्या पत्नीची हत्या केल्याचा जो आरोप त्यांच्यावरती केला जातो त्यामागची काय गोष्ट आहे, या आरोपांमध्ये तथ्य आहे का? तरी 1997 मधली घटना आहे, पण त्याच्या 14 वर्ष आधी काय झालं ते पाहायला लागेल. विजयकुमारी म्हणजेच विजी आणि सद्गुरूंची भेट ही म्हैसूरमध्ये झाली. पण विजयकुमारी यांचं याआधी पहिलं लग्न झालं होतं, पण नवरा छळ करायचा म्हणून तिने नवऱ्याला सोडलं होतं, पण त्याच्यापासून तिने घटस्फोट घेतला नव्हता असं म्हटलं जातं. पण त्या दरम्यान ती सद्गुरूंना भेटली आणि दोघे प्रेमात पडले. त्यानंतर त्यांनी 84 सालामध्ये लग्न केलं आणि 90 सालामध्ये त्यांना त्या जोडप्याला राधे जग्गी नावाची एक मुलगी झाली. पण अशातच 23 जानेवारी 1997 रोजी प्रत्येक न्यूज चॅनल्सची आणि वर्तमानपत्रांमध्ये बातमी आली की सद्गुरूंच्या पत्नी विजयकुमारी यांनी महासमाधी घेतली. पण पत्नीच्या या गूढ निधनानंतरच्या काही महिन्यातच सद्गुरूंवरती त्यांच्या पत्नीला ठार मारल्याचा आरोप करण्यात आला. यानंतर तमिळ प्रेसने सद्गुरूंवर त्यांच्या पत्नीचा खून केल्याच्या बातम्या लावल्या. यावरती सद्गुरूंनी सांगितलं की त्यांच्या पत्नीने महासमाधी घेतली, म्हणजेच त्यांनी स्वतःच्या शरीराचा त्याग केलाय. सद्गुरूंनी त्यांच्या मिस्टिक्स म्युझिंग या पुस्तकात असं लिहिलंय की विजीचा म्हणजेच त्यांच्या पत्नीचा महासमाधीचा हेतू गुप्त नव्हता. तिनं या योगिक पद्धतीनं तिचं शरीर सोडण्याची इच्छा सद्गुरूंसहित अनेकांसमोर यापूर्वी व्यक्त केली होती. त्यात त्यांनी हेही सांगितलंय की विजीने समाधी घेण्यासाठी तोच दिवस का निवडला, कारण भूतकाळामध्ये अनेक ऋषी मुनींनी त्यांच्या स्वतःच्या महासमाधीसाठी तो मुहूर्त निवडला होता, तेच विजीने देखील फॉलो केलं. एक गुरु म्हणून विजीच्या समाधीबाबत तिची आध्यात्मिक कामगिरी म्हणून सद्गुरूंना तिचा अभिमान होता असं त्या पुस्तकामध्ये दिसून येत आहे. पण विजीच्या समाधीवरती संशय का घेतला जातो हा प्रश्न आहे. सद्गुरूंनी आपल्या पत्नीची हत्या केली असा आरोप का केला जातो, त्यामागे काही फॅक्ट सांगितले जातात. ते म्हणजे विजी ही काय फार सिद्ध योगी नव्हती, मानसिकदृष्ट्या ती तेवढी सक्षम होती का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण ती गेली तेव्हा ती फक्त तिशीची होती. इतक्या कमी वयात समाधी घेण्याची इच्छा बोलून दाखवली तर सद्गुरूंनी तिला रोखलं का नाहीये? कारण सद्गुरूंनी अनेक वेळा असा दावा केलाय की ते त्यांच्या शिष्यांना त्यांचे शरीर सोडण्यापासून रोखू शकतात. मग त्यांनी आपल्या पत्नीला समाधी घेण्यापासून का रोखलं नाही? बरं, पत्नीने समाधी घेतल्यानंतर तिची तपासणी करण्यासाठी कोणत्याही डॉक्टरांना का बोलवण्यात आलं नव्हतं? जेव्हा तिचा मृत्यू झाला तेव्हा आजूबाजूला लोक होती, पण तिच्या मृत्यूची पुष्टी केवळ सद्गुरूंनीच केली होती, कोणत्याही स्वतंत्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केली नव्हती. एखाद्या ध्यानी व्यक्तीने सद्गुरूंसमोर त्याचं शरीर सोडलं किंवा सद्गुरूंनी घोषित केलं की त्याला महासमाधी मिळाली, मग लागलीच त्या व्यक्तीच्या आई वडिलांची वाट न पाहता त्या व्यक्तीवरती अंतिम संस्कार केलं जाणं हे गोंधळात टाकणारं होतं. विजीच्या बाबतीतही असंच घडलं होतं. सद्गुरूंनी विजयाकुमारीच्या वडिलांना त्यांच्या मुलीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली नव्हती असा त्यांचा आरोप आहे. शिवाय कोणीही महासमाधी घेतलेल्या व्यक्तीवरती अंतिम संस्कार करत नाहीत असा नियम मानला जातो, तरी देखील विजीने समाधी घेतल्यानंतर हजारो लोकांच्या उपस्थितीत विजीवरती अंतिम संस्कार करण्यात आले. यामुळे इथंही शंका घेतली गेली. हे सगळं झाल्यानंतर या घटनेच्या 8 महिन्यानंतर विजीचे वडील गंगण्णा यांनी बंगळुरू पोलिसांकडे सद्गुरूंवर त्यांच्या मुलीची हत्या केल्याचा आरोप करणारी तक्रार दाखल केली. तेव्हा हा वाद निर्माण झाला. असं म्हणतात की विजीचा संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला आणि म्हणून सद्गुरूंना कोइंबतूर पोलिसांनी अटक केली होती. पण सद्गुरूंचं असं म्हणणं होतं की काही लोकांनी विजीच्या वडिलांना चिथावलं आणि खटला दाखल करण्यास भाग पाडलं. विजीचा मृत्यू झाला तेव्हा आजूबाजूला अनेक साक्षीदार होते आणि तिच्या अंतिम संस्काराच्या वेळेसही अनेक लोक तिथं साक्षीदार होते. संशयास्पद असं काहीच नाही असं म्हणत चौकशी दरम्यान कोणताही पुरावा न मिळाल्यामुळं त्यांची सुटका करण्यात आली. तेव्हा मीडियाने अशा बातम्या लावल्या की सद्गुरूंना नापसंत करणाऱ्या एका व्यावसायिकाने पैसे देऊन हे प्रकरण चर्चेत आणलं होतं. पण नंतर हा खटला बंद करण्यात आला आणि सद्गुरूंना या सर्व आरोपांमधून मुक्त करण्यात आलं होतं. पण जर का हे प्रकरण कोर्टात गेलं असतं तर महासमाधीचं स्पष्टीकरण पुरावा म्हणून मानलं गेलं असतं का? ते कोणत्या कायद्यात बसलं असतं का? हाही एक प्रश्नच आहे. त्यानंतर पोलिसांनी ही केस बंद केली, पण सद्गुरूंचे टीकाकार अजूनही असा दावा करतात की सद्गुरूंनी त्यांच्या पत्नीची हत्या केली आणि स्वतःचं राजकीय ताकद वापरून ते प्रकरण दाबून टाकलं. असो, तुमच्या गुरूंबद्दल श्रद्धा असावी ही चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण एखाद्या संस्थेला किंवा गुरूंना पूर्ण अधीन होणं, त्यांच्याबद्दल शंका उपस्थित करणाऱ्यांना चुकीचं ठरवणं हे योग्य नाही. उलट आपण ज्यांना मानतो त्यांच्याबद्दल जास्तीत जास्त जिज्ञासू असावं असं म्हटलं जातं, म्हणजे आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं सापडू शकतात. पण विज्जीने खरंच समाधी घेतली होती की नाही, तिच्यासोबत दुसरंच काही घडलं होतं का, याबद्दलचं उत्तर मात्र अजूनही सापडलेलं नाहीये. तिची समाधी एक गूढ बनूनच राहिली. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.